पट काढला आणि आणि बच गयो, बच गयो. आणि आणि हो भूपेंद्र अजनाळा शबास. दुहे
पुसेगाव तालुका खटाव जिल्हा सातारा येथे आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात एक अतिशय तगडी कुस्ती सगळ्यांना पाहायला मिळालेली. पैलवान रवी चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, पुण्याला सरावाला आहे, विरुद्ध पैलवान छोटा सुदामा. एक चुरशीची कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण पाहूया. संपूर्ण कुस्ती बघा, फार चांगली कुस्ती केलेली दोघांनी.
डोकं लागलेलं आहे, पण डोक्याला डोकं जरी लागलं तर पैलवानाची मानसिकता ही डोक्यातल्या विचारानं लढायची असत्या, डोक्यातल्या विचारानं लढायची असत्या. पटाला लागण्याचा प्रयत्न होता शिवराज रविराजचा आणि पंच म्हणून बाळासाहेब पडगाव. पट काढण्याचा प्रयत्न, लब्बर ताणल्याप्रमाणे त्यानं पाय ताणवला आणि तो हल्ला धडकवून टाकला. बिजली मल्ल माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार आप्पांची आठवण यावी. पटाला लागले तोडून काढलं तर निघायचे नाही. आणि बाळासाहेब पडगम पंच म्हणून तिथं गरिबीची कारण देणारी पोरं जरा ऐका आता. चेअरमन साहेब, चेअरमन साहेब आणि कब्जा घेतला रवीना. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न, झोळी बांधण्याचा प्रयत्न, आकडीवर आकडी मारलेले, आकडी म्हणतात त्या डावाला. सम समान संधी, सम समान. बल्ले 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 बल्ले, टाळ्या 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 या पोझिशनला जरा. अरे काय तर घडणार आहे बर का. डोळं मिटू नका नाही शेजारीला विचारत बसाल काय झालं नाही. निघून जाण्याचा प्रयत्न, एक चाक उचलला, एक चाक म्हणतात त्या डावाला. बच गयो बच गयो बच गयो. वारे वा वारे वा पट्ट्या, अगदी योग्य निर्णय पडगम भाऊंचा, योग्य निर्णय.
वसंतराव येडके, संपत लाड, सप संताळा माणुसे, दादा येडके असे अनेक मंडळी उपस्थित झालेले आहेत. पूर्वी आणि.
माणूस जन्मान मोठा होत नाही तर कर्मान मोठा होतो. का निघतं मगापासून खाशबा जाधवांचं नाव, का निघतं मारुती माने यांचं नाव, का निघतं गणपत आंदळकर आबांचं नाव? ही कर्तृत्वानं मोठी झालेली माणसं. स्वामी विवेकानंद म्हणतात, मनुष्याच्या जीवनामध्ये दोनच दिवस महत्वाचा, एक तो जन्मला आणि तो दुसरा दिवस असतो तो का जन्मला हे सिद्ध का. तरुण पिढीला सशक्त करण्याचं, बलदंड करण्याचं काम आज पुसेगावनं केलेलं आहे. ते मग पुण्यतिथीनिमित्त देशातील एक अव्वल दर्जाचं मैदान. दादा शेळके, गुरेश गुलिया, भूपेंद्र अजनाळा, माऊली कोकाटे. चलिए भूपेंद्र, चलिए आप चलिए. भूपेंद्र अजनाळाचा भाऊ सोबत असतो नेहमी, सोबत नेहमी असतो. अजनाळा आखाड्याचा आहे तसा तो आता सराव करतोय मचवाडा आखाड्याला. जो गौरव मचवाडा माहित आहे ना, गौरव मचवाडा ज्याला कुंडलच्या ऐतिहासिक मैदानावर बघितलेला आहे सगळ्यांनी, तो गौरव तिथं सराव करणारा हा भूपेंद्र. आणि त्याच तोला मुलाचा माऊली कोकाट येतो. पंच म्हणून बाळासाहेब पडगाव. आई वडील ऊसतोडीला होते यांचे आणि हे सोबत जायचे ऊसतोडीला. आई कधी साडेतीनला उठायची, भाकऱ्या थापायची, परत अगेन अगेन पट काढला आणि आणि बच गयो, बच गयो. काय टाळ्या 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 टाळ्या. अहो काय फुलंही कुस्करल्यानंतर वास येत असतो, चुरगळल्यानंतर वास येत असतो. तशा या कुस्तीचा सुगंध दरवळ अशा कुस्त्यांची हे पाहिजे. अगदी बरोबर आहे. लोकांना जे पाहिजे त्या तास पुसेगावनं घेतलेला आहे, ते पुसेगावनं घेतलेला आहे. चेअरमन साहेब, विश्वस्त मंडळी आणि कुस्त्या जोडणारे कॅप्टन विजयांना, या सर्व सर्वांचंच कौतुक आहे. घोटना ठेवला, घोटना ठेवला आणि आणि हो ताटे या त्या मानेचं प्रतीक आहे. माझ्या कॉमेंट्रीसाठी सुनील इंगळे नाशिकवरून कुस्त्या बघत आहेत. या पुसेगावच्या कुस्त्या त्यांच्या वतीने माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे. धन्यवाद. भारताच्या बाहेरील मैदान आ गया. अरे आला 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 भूपेंद्र अजनाळा. शबास. दुहेरी पट ठिणग्या उडायला लागल्या. टाळ्या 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 टाळ्या. चेअरमन साहेबांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसायला लागला. माननीय विश्वस्त रणधीर सुभाषराव जाधव आणि केल्याने होत आहे, आधी केलं पाहिजे. कभी कभी ऐसा होता है पहलवान जी, कभी खुशी कभी गम, इसी का नाम तो जीवन है, जिंदगी है. संपलेल्या कुस्तीमध्ये रविराज चव्हाण विजय. उत्तर भारतातले दोन्ही पैलवान आलेले आहेत. महाराष्ट्राचे आपले पैलवान आलेले नाहीत अजून. ए दादा ते चला माऊली आते माऊली चला.
नमस्कार, मी कालीचरण सोलनकर, गंगावेस तालीम कोल्हापूर. आपला कुस्ती चॅनल प्रशांत भागवत सरांचा यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावर अ, सर्व जुन्या मल्लांच्या कुस्त्या हे चांगल्या प्रकारच्या आणि एक चांगल्या कुस्त्या बघायला मिळतात. सर्व मल्लांच्या मॅटवरच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानी कुस्त्या बघायला भेटतात. तरी तुम्ही सर्व त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कुस्त्या बघत जावा. चांगल्या कुस्त्या आहेत.